तर नमस्कार मित्रांनो, स्वामी सांगता चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. आजचा जो आपण बघणार आहोत राशी भविष्य, कोणकोणत्या राशीमध्ये काय काय हालचाली आहे हे आज आपण सविस्तर बघणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर त्या ठिकाणी आपण बघत आहोत वृषभ राशीमध्ये आपण वृषभ याबद्दल बघणार आहोत. दिनांक वीस एकवीस हे दोन दिवस चिंता वाढवणारे आहेत. या दिवसात स्वतःसाठी वेळ देता येणार नाही, त्यामुळे चिडचिड होऊ शकते. पण या दिवसात विश्रांती घेणे गरजेचं राहील. कोणतेही व्यवहार करताना घाई करू नका, त्यामुळे नुकसान तर होईलच. बाकी दिवसाच्या कालावधीत शुभ ग्रहाचे संकेत उत्तम मिळतील. कोणत्याही प्रकारचा संघर्ष जाणवणार नाही. आपण म्हणाल ती पूर्व दिशा असेल. कामाला गती येणार आहे. अनेक माध्यमातून यश मिळेल. पौर्णिमा कालावधी उत्तम असेल. त्यानंतर मिथुन रास. मिथुन लाभदायक सप्ताह. दिनांक पंधरा रोजीचा एकच दिवस सोडला तर बाकी दिवसाच्या कालावधीत चंद्रग्रहाचे भ्रमण भाग्यस्थानातून लाभस्थानाकडे होत आहे. चांगले दिवस म्हणजे आता चिंता करण्याचे कारण नाही. या दिवसात चांगल्या कामाचा श्रीगणेश होईल. इतरांकडून आतापर्यंत जी तुम्हाला अपेक्षा होती आणि ती पूर्ण होत नव्हती ती आता पूर्ण होईल. कामे वेळेत पूर्ण झाल्यामुळे तुम्हाला एक प्रकारचा आनंद वाटेल. व्यवसायातील परिस्थिती पूर्वीपेक्षा उत्तम राहील. त्याचबरोबर नातेवाईकांच्या शुभेच्छा पाठीशी राहतील. भावंडाची साथ मिळेल. आरोग्य चांगलं राहील. शुभ दिनांक आहे वीस आणि एकवीस. तर कर्क रास. कर्क राशीसाठी आहार सांभाळा. दिनांक सोळा, सतरा, अठरा या दोन दिवसात तीन दिवसामध्ये कोणतेही काम करताना तडजोड स्वीकारा. स्वतःची इच्छा अपेक्षा मर्यादित ठेवा. एखादी गोष्ट म्हणण्यापेक्षा काही गोष्टी वाटणारच नाहीत म्हणून वादविवाद करणे योग्य राहणार नाही. न पटणाऱ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. तसंच पुढील घडी सुरळीत चालू राहील. अन्यथा चांगल्या दिवसामध्ये सुद्धा दिवस चांगले आहेत असं वाटणार नाही. त्यामुळं सावरणं गरजेचं राहील. पौर्णिमा पौर्णिमा कालावधीत सका सतर्क बाळगा. बाकी दिवसाचा कालावधी चांगला असेल. व्यवसायातील भावक वाढेल, आवक वाढेल. नोकरदार वर्गाची कामाची नियोजन पक्के असेल. आर्थिकदृष्ट्या सक्षम बनाल. राजकीय क्षेत्रात महत्त्वाच्या घडामोडी होतील. नातेवाईकांशी जेवढा संवाद होईल तेवढा चांगला ठेवा असं या राशीचं म्हणण्याचा उद्देश आहे. त्याचबरोबर पुढची रास असणार आहे सिंह. तडजोड स्वीकारा. त्याचबरोबर मिठाचा खडा प्रत्येक गोष्टीत माझेच खरे असं म्हणून चालणार नाही. सध्या आपली डाळ शिजणार नाही हे लक्षात ठेवा. एखादे काम मनासारखे झाले नाही म्हणून वाईट वाटून घेऊ नका. सध्या उशीर होणारे ग्रहमान आहे, शिवाय अडथळाही येण्याची शक्यता आहे. त्यामुळे नियोजन करून काम करा म्हणजे त्रास होणार नाही. प्रत्येक गोष्टी तडजोड स्वीकारावी लागेल. पौर्णिमा कालावधी ठीक राहील. व्यवसाय जे चालले आहे ते ठीक आहे. त्याचबरोबर या राशीमध्ये जे चांगले दिवस आहे ते शुभ दिवस आहेत. सोळा आणि एकवीस तारखेपर्यंत चांगले दिवस आहे. त्याचबरोबर महिलांसाठी विचार करून बोला असं या राशीमध्ये सांगण्यात आलं आहे. तर मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण या चॅनलच्या माध्यमातून राशी भविष्य प्रेक्षकांपर्यंत पोहोच करत असतो, त्यामुळं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.